नमस्कार. आज आपण फ्लावर आणि बटाटा याची सुकी भाजी बनवणार आहोत. तुम्हाला जर बटाटा नको असेल तर नुसत्या फ्लावरची पण छान भाजी होते, सुकी भाजी. तर आपण सुरू करूया. त्यासाठी लागणारे साहित्य, हे पाव किलो फ्लावर आहे आणि एक थोडासा मोठा बटाटा आहे, कारण मुलांना आवडतो म्हणून मोठा टाकला, बाकी छोटा तुम्ही टाकला तरी चालेल. या बारा लसणाच्या पाकळ्या आहेत, छोट्या मिरच्या चार हिरव्या मिरच्या आहेत, दोन मीडियम साईजचे टोमॅटो आहेत, दोन मीडियम साईजचे कांदे आहेत आणि कोथिंबीर धुवून स्वच्छ कापून ठेवलेली आहे, ती नंतर टाकणार आहोत आपण. चला तर बनवूया आपण, बाकीचं साहित्य नंतर सांगणारच आहे. पहिलं आपण तेल टाकून घेऊया. कढई गरम झालेली आहे, गॅस चालू केलेला आहे. या भाजीला थोडंसं तेल जास्तच लागतं, तुम्ही कमी पण टाकू शकता, तुमच्यावरती आहे तेल किती टाकायचं ते. गॅस वाढवलंय. मोहरी टाकून घेऊया आधी. फ्लावरची भाजी आणि ब्रोकोलीच्या भाजीला मोहरी थोडीशी जास्त टाकली तर त्याचे आपल्याला फायदे होतात, म्हणजे हेल्थसाठी चांगली असते ती, म्हणून जास्त टाकायची. आणि मोहरी पूर्ण तडतडल्याशिवाय दुसरं टाकायचं नाही, म्हणजे जसं लसूण किंवा मिरची वगैरे. आता मोहरी पूर्ण तडतडून झालेली आहे, तर आधी आपण लसूण टाकूया. आता लसूण सोनेरी कलरचं होत आलेलं आहे, तर आता हिरवी मिरची टाकूया. कांदा टाकून घेऊया.
कांदा पण थोडासा सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा. एक ते दोन मिनिट लागतात कांदा परतायला. दोन मिनिट झालेत, आपला कांदा परतून होत आलेला आहे, सोनेरी कलर झाला त्याचा. आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो बारीक कापल्यामुळे लवकर विरघळून जातं ते, त्याला पण दोन मिनिट आपण देऊया. तर आता दोन मिनिट होऊन गेलेत, आपण टोमॅटो परतायला घातलेलं. टोमॅटोचं पूर्ण पाणी निघून गेल्यानंतरच आपण बाकीचे मसाले वगैरे टाकायचे. जसं बघू शकता तेल सुटले त्याला. आता एक चमचा, छोटा चमचा एक धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा मिरी पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद. ते मसाले चांगले परतून घ्यायचे. आता आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. सुकी भाजी असेल तर सांभाळूनच मीठ टाकायचं त्याच्यात, जास्त झालं तर आपण खाऊ शकत नाही, कमी झालं तर वरून आपण टाकू शकतो थोडंफार. मसाला चांगला परतून घ्यायचा. थोडंसं हिंग टाकूया. आणि मसाले कधी पण नंतर टाकायचे, आधी जर टाकले तर ते जळून जातात, म्हणून नंतर टाकायचे. आता आपण बटाटे आणि फ्लावर टाकून घेऊ. चांगलं परतून घ्यायचं ते.
बटाट्याला आणि फ्लावरला पूर्ण मसाला लागला पाहिजे एवढ्यापर्यंत प-, परतून घ्यायचं. गॅस कमी करायचा आणि याच्यावर पक्क झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनिटांनी हे बघायचं. बघूया आपली भाजी. दहा मिनिट झालेत. बटाटा शिजला की नाही ते बघूया. शिजला, दाबून बघायचं असं फ्लावर. याच्यात आपण कोथिंबीर टाकूया. गॅस बंद करूया. आपली भाजी तयार झालेली आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. आणि या भाजीमध्ये, फ्लावर बटाट्याच्या भाजीमध्ये हिरवे वाटाणे जर टाकले तर अजून टेस्ट येते. आमच्याकडे नव्हते आता अवेलेबल, तर तुमच्याकडे असतील तर तुम्ही टाका. आणि पटकन होणारी भाजी आहे, खूप चवदार लागते. आणि प्रवासामध्ये कुठे लांब जाणार आहात किंवा ऑफिसमध्ये मुलांना द्यायची असेल तर ही भाजी खूप चांगली आहे, तर जरूर करून बघा. आणि आपलं रेसिपीचं जे चॅनल आहे ते नवीन आहे, तर काही चुका होत असतील तर जरूर सांगा आम्हाला. आम्ही त्या चुका सुधारणा म्हणजे त्या चुकामध्ये आपण सुधारणा करू शकतो. तर तुमचं तुमचा सर्वांचा सहयोग याच्यामुळे आम्ही नवीन नवीन तुमच्या सर्वांच्या सहयोगामुळे आम्ही नवनवीन रेसिपी टाकण्याचा प्रयत्न करत आहोत. तर धन्यवाद. तर धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भाजी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप खूप धन्यवाद.